Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
झारेकर गल्ली येथे दत्त जयंती निमित्ताने महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन. दत्त मंदिरात आकर्षक सजावट करत पुष्पवृष्टी व शंखनिनाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा जयघोषासह पुष्पवृष्टी व शंखनिनाद करत अहिल्यानगर शहरातील झारेकर गल्ली येथे दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दत्त जयंती निमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही माजी स्थायी समितीचे सभापती नगरसेवक सुभाष लोंढे तसेच वस्ताद पैलवान संभाजी लोंढे यांच्या माध्यमातून दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. झारेकर गल्ली येथे दत्त मंदिरात सकाळी महाआरती संपन्न झाली. त्यानंतर दुपारी जय तुळजाभवानी महिला बचत गटाच्या महिलांनी हवन केलं. तसेच सायंकाळी भाविक भक्तांना महाप्रसाद म्हणजेच भंडाऱ्याचं वाटप केलं जातं. पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात व महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतात. यावेळी उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप वस्ताद पैलवान संभाजी लोंढे व मनोज लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जितेंद्र खरमाळे, राजू शिंदे, आकाश दळवे, अभिजित भिंगारदिवे, महेंद्र वाळके, अक्षय दातरंगे, सुयोग वाघ, सोमनाथ आहेर आदी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचा आयोजन केलं होतं. सर्व भाविकांनी याचा लाभ घेतला.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती निमित्त महाप्रसादाचे आयोजन श्री लोंढे परिवारातर्फे झारेकर गल्ली येथे करण्यात आलेले आहे. सर्व भाविक भक्तांनी इथं प्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि अजूनही प्रसाद चालू आहे.
शिवाजी तरुण मंडळ झारेकर गल्ली दत्त दत्त मंदिर आयोजित अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी अ, भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. त्या आयोजनाचे अ, सं- संयोजक अ, संभाजी सोपानराव लोंढे, पैलवान सुभाष भाऊ सोपानराव लोंढे आणि लोंढे परिवार, तसेच मराठा पंच चावडी, छत्रपती शिवाजी तरुण मंडळ, हनुमान व्यायामशाळा या सम सर्वांचा सहकार्याने आपल्या इथं कार्यक्रम पार पडलेला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.